पुलाचे काम त्वरित पूर्ण करण्याच्या मागणीसाठी येवती येथील ग्रामस्थांचा रस्ता रोको. लोणार तालुक्यातील येवती येथील मारुती मंदिराजवळील निर्माणाधीन असलेल्या पुलाचे काम त्वरित पूर्ण करण्याच्या प्रमुख मागणीसाठी तसेच ठेकेदाराच्या मनमानी कारभाराला कंटाळून ग्रामस्थांनी आज दिनांक सत्तावीस मे रोजी शेकडोच्या संख्येने उपस्थितीत राहून रस्ता रोको करण्यात आला.
गत एका वर्षापासून कासवगतीने सुरू असलेले रस्त्याच्या व पुलाच्या कामांमुळे येवतीवासी अक्षरशः वैतागलेले आहेत. ठेकेदार नळगे व अभियंता वाहक यांच्या कृपेने आजपर्यंत कित्येक दुचाकी व चारचाकींचा येथे अपघात झाला आहे. नुकत्याच गावातील कोतवाल हिम्मत मोहिते व जगन आघाव यांची दुचाकी अपघातग्रस्त होऊन त्यांना गंभीर दुखापत झाली आहे.
मग ब- बोलू दे ना, काय झालं? बोला बोला, पुलाचा रस्ता चांगला असल्यामुळे आपण पड पडू बाबा, वाहन पुढे आल्यामुळं तुझा अरुंद रस्ता झाला, गाडी पडली, आम्हाला लागलं. त्या पुलाला पुलाचं काम करण्यात यावं, है का नाही? कोणी?
एस टी बस तसेच ट्रॅक्टर चालकांना अरुंद रस्त्यामुळे वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तोंडी सूचना, विनंती, रोष व्यक्त करूनही ठेकेदाराने हलगर्जीपणाचा कळस गाठला आहे. येवती, पारडा, चिंचोली व देऊळगाव कुंडपाळ रस्त्याचे सुलुपाचे काम थातूर मातूर करण्यात आले आहे. काही ठिकाणी तर मुरुमाचा कणही टाकण्यात आला नाही. यामुळे गावातील सर्व नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे. येत्या काळात रस्त्याचे काम संपूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचे मत येवती येथील उपसरपंच रामेश्वर कायंदे यांनी लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूजशी बोलताना व्यक्त केले आहे.
मी रामेश्वर कायंदे, उपसरपंच येवती, या ठिकाणी आपणास असं सूचित करतो की हा जो रोड आहे गेल्या दीड वर्षापासून अशाच पद्धतीचा खांदून ठेवलेला आहे. आणि पहिले तर या पुलाचं काम वेगळं म्हणजे इंजिनियरनं वाकडं केलेलं होतं, त्याला कसं तरी सरळ केलं आणि त्याच्यानंतरही एक साईड आता पुलाचं का या रस्त्याचं काम करून ठेवलेलं आहे आणि दुसरी साईड जवळपास दोन महिन्यापासून खांदून ठेवलेली आहे. तर यामध्ये हे काम जर संबंधित ठेकेदारांना वारंवार फोन करूनही त्यांनी अजून पूर्ण केलेलं नाही. जर हे काम दोन दिवसात सुरुवात झालं नाही तर या कामाच्या बाबतीत याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्याची आमची तयारी राहील.
Bureau report Pradeep Chavan, live Maharashtra one news, Lonar.
Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.